New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं news channel.
National High School and Junior College इचलकरंजीचा इयत्ता दहावी बारावीचा निकाल दोन हजार पंचवीस नुकताच जाहीर झाला असून संस्थेने आपल्या उज्ज्वल परंपरेला साजेसा शंभर टक्के निकाल देत यशाची परंपरा कायम ठेवली आहे. या निमित्ताने शाळेत गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. बारावीच्या परीक्षेत कुमारी मुबशिरा सिकंदर मुजावर हिने ब्याऐंशी पूर्णांक सतरा टक्के गुण मिळवून प्रथम क्रमांक पटकावला. दुसऱ्या क्रमांकावर कुमारी आफिया समीर गवंडी अठ्ठ्याहत्तर पूर्णांक सतरा टक्के व तिसऱ्या क्रमांकावर कुमारी फिजा इम्तियाज मोमीन सत्याहत्तर पूर्णांक सतरा टक्के हिने स्थान मिळवलं. दहावीच्या परीक्षेत कुमारी आफिफा मुबीन लुकुड हिने एक्क्याण्णव टक्के गुण मिळवून शाळेतील प्रथम क्रमांक पटकावला. कुमारी तबसुम म शरीफ चांदकोटी नव्वद पूर्णांक ऐंशी टक्के, कुमारी मुबशिरा फिरोज चांदकोटी नव्वद पूर्णांक वीस टक्के, कुमारी तंजिला असलम मुजावर नव्वद टक्के, कुमारी अजिजा अल्ताफ मुल्ला एकोणनव्वद पूर्णांक साठ टक्के यांनीही उल्लेखनीय यश संपादन केलं. या गुणवंत विद्यार्थ्यांचा शाळेच्या वतीनं पुष्पगुच्छ, भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी संस्थेचे अध्यक्ष धोंडीलाल शिरगावे, उपाध्यक्ष मिरासो समडोळे, सचिव अहमद मुजावर, सहसचिव रशीद गवंडी, खजिनदार नजीर खलिफा, संचालक मनसूर मुजावर, लतीफ गैबान, मुबारक खान, मुख्याध्यापक इरफान अन्सारी सर, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुख्याध्यापक इरफान अन्सारी सर यांनी विद्यार्थ्यांना पुढील शैक्षणिक वाटचालीसाठी मार्गदर्शन केलं. अध्यक्ष धोंडीलाल शिरगावे, सचिव अहमद मुजावर व खजिनदार नजीर खलिफा यांनी आपल्या मनोगतातून गुणवंत विद्यार्थ्यांचे तसेच शिक्षक व पालकांचे कौतुक केले. त्यांनी संस्थेच्या यशात मुख्याध्यापक आणि शिक्षक वृंदांचा मोलाचा वाटा असल्याचे आवर्जून नमूद केलं. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आझम मुन्शी सर यांनी केलं. यावेळी मान्यवरांनी उपस्थितांना शुभेच्छा देत विद्यार्थ्यांना अधिक प्रगतीसाठी प्रेरित केले. एकूणच यशाचा हा सोहळा विद्यार्थ्यांच्या मेहनतीचा आणि शिक्षक पालकांच्या समन्वयाचा प्रतीक ठरला.